Hi friends, welcome to my channel. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. मी मालती मोहोळ तुमचं स्वागत करत आहे. तर आता बघा, मी माझ्या घरच्या गोठ्यात आलेली आहे गाईच्या. तर तुम्हाला आज मी संपूर्ण माझ्या घरचा गोठा दाखवत आहे. तर बघा, इथे या साईडला आम्ही वर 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 म्हणजे दुसऱ्या माळ्यावर राहतो आणि खाली आमचा म्हशींचा गोठा आहे आणि इकडच्या साईडला आवार आहे. तर इकडच्या साईडला दाखवते तुम्हाला. तर बघा, याच्या इकडच्या साईडला आणि तिथे छान असं कढीपत्त्याचं झाड आहे आणि एक आंब्याचं झाड आहे तिथे लावलेलं आहे मी खाली. आणि ऑल जे माझे झाडं आहेत ते सर्व वर आहे. तुम्हाला तर माहीतच आहे माझं गार्डन किती छान आहे ते. आणि इकडे इकडच्या साईडला बघा, दाखवते तुम्हाला असं मोठं असं खंडूचक्का जे आयुर्वेदिक झाड आहे, ज्याचा आपण बऱ्याच औषधांसाठी उपयोग करतो. तर त्यासाठी बघा, हे खंडूचक्क्याचं झाड आहे आणि खूप मोठं झालेलं आहे. मी लावलेलं नाही आहे पण ते लावले लागलेलं आहे. आणि इकडच्या साईडला सुद्धा एक मोठं असं आहे, जेणेकरून आम्ही उन्हाळ्यात याच्या सावलीमध्ये राहू शकू. तर इकडच्या साईडला सुद्धा आहे. आणि समोर गणपती बसलेले आहे आमच्या घराच्या अगदी समोर. आणि समोर असा रोड आहे. आणि इकडच्या साईडला बघा आमचं घर आहे, तर आम्ही वर राहतो. तर अशा प्रकारे आहे. आणि खाली बघा, तर इथे आमचा गोठा आहे म्हशीचा. आणि वरच्या साईडला बघा, आणि प्लांटसुद्धा किती छान दिसत आहे. तर आता आली आहे आमच्या गोठ्यात. तर बघा, सर्वात आधी क्यूट पिल्लू. तर एक एक आधीच होतं ज्याचे मी व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर हा आहे तो. आणि हा हा जो आहे हा आता दोनच दिवस झाले झालेला आहे. तर हा त्याच्यापेक्षा क्यूट आहे. तर बघा, बापरे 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 बापरे, मस्ती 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 मस्ती. हा तर याच्यापेक्षाही क्यूट आहे, सेम तसाच दिसत आहे. किती मस्त आहे, पण थोडासा हे आहे असा. तर हा आहे, दोनच दिवस झालेला आहे. आणि इकडच्या साईडला आमच्या म्हशी आहेत, ज्या दिवसभर बाहेर जात असतात चरण्यासाठी. तर आता चारा खाण्यासाठी जात असतात, कारण आता पावसाळा आहे तर बाहेर भरपूर चारा असतो. तर इकडच्या साईडला आहे आणि त्यांना स्पेशली फॅन आहेत बघा, फॅन आणि रेडिओ आहे त्यांना गाणे ऐकण्यासाठी. आणि इकडच्या साईडला सगळे छोटे बच्चे आहेत, ते आमचे गोपाल भाऊ आहेत जे म्हशी सगळे काम करतात, तर ते आहेत गोपाल भाऊ. आणि बघा सगळ्या साईडला इकडे अशा प्रकारे दुरून दाखवते तुम्हाला मी गोठा. तर हा आहे आमचा म्हशीचा गोठा. आणि इकडच्या साईडला बघा, आता आता दूध काढणं चालू होणार आहे. तर आता ढेप भिजत घातलेली आहे. तर एवढी सारी ढेप रोज असते आणि याला चुनी म्हणतात. तर हे आहे ढेप. आणि इकडच्या साईडला दुधाच्या कॅन आहेत आणि या सगळ्या कॅनमध्ये आता थोड्या वेळाने दूध काढून कॅन भर भरणार आहे दुधाने. आणि शेवटी एकदा आमचा क्यूट बच्चा पाहून घ्या. तर अशा प्रकारे होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला माझा म्हशीचा गोठा नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. असेच माझे व्हिडिओ बघत राहत जा आणि पुढच्या वेळेनं नेक्स्ट व्हिडिओ आणखी घेऊन येणार तुमच्यासाठी खास. तेव्हापर्यंत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत bye bye, take care, thanks for watching.